संत नरहरी सोनार कसे झाले महान विठ्ठल भक्त? नरहरी सोनार नावाचा एक महान भक्त होता. पृथ्वीवरील वैकुंठ मानल्या जाणाऱ्या श्री पंढरपूर धाममध्ये त्यांचा जन्म झाला. पंढरपुरात भगवान श्रीकृष्णासोबतच शिवाचीही पूजा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. नरहरी सोनारचे वडील महान शिवभक्त होते. ते दररोज शिवलिंगाला अभिषेक करून आणि बेलपत्र अर्पण करूनच कामावर जात असत. भगवान शिवाच्या कृपेने त्यांच्या घरी नरहरींचा जन्म झाला. बाळ नरहरीला मल्लिकार्जुन मंदिरात जाऊन देवपूजा करण्यात, स्तोत्रांचे पठण करण्यात आनंद येत असे. त्यांना अनेक शिवस्तोत्रेही माहीत होती आणि नरहरी पुराणातील कथाही मोठ्या आनंदाने ऐकत असत. पण पुराणात त्यांना फक्त भगवान शिवाचीच क्रिया आवडायची. नरहरीजींनी फक्त भगवान शिवावरच विश्वास ठेवला आणि श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी कधीही गेले नाहीत. पंढरपुरात विठ्ठलाचे लाडके संत श्री नामदेव यांचे कीर्तन नित्यनेमाने होत असे. सर्व गावकरी तेथे जायचे, पण नरहरी कधीच जात नसत. याचे एकमेव कारण म्हणजे नामदेव हे विठ्ठल भक्त होते, तर नरहरी भगवान शंकराचे भक्त होते. काही काळानंतर नरहरीच्या पालकांनी त्यांचे लग्न करण्याचा विचार केला. एके दिवशी नरहरी भगवान मल्लिकार्जुनच्या मंदिरातून बाहेर येत असताना आईवडिलांनी त्याला बोलावून, नरहरी, तू लग्न करावे अशी आमची इच्छा असल्याचे सांगितले. नरहरी म्हणाला, मी तुमची आज्ञा नक्कीच पाळेन. पण माझी एक अट आहे की माझी पत्नी माझ्या शिवभक्तीत अडथळा बनू नये. वडील म्हणाले, ठीक आहे, आम्ही तुमच्यासाठी अशीच परमार्थिक आणि सात्विक मुलगी शोधू. शिवभक्ती ही आपली अमूल्य संपत्ती आहे. ती स्वीकारणारी मुलगी आपल्याला आपली सून म्हणून बघायची आहे. आणि काही दिवसातच नरहरीजींचा गंगा नावाच्या एका साध्या मुलीशी विवाह झाला. लग्नानंतर त्याच्या पालकांनी परंपरेने चालणारा सोन्याचा व्यवसाय नरहरीजींच्या हाती सोपवला. नरहरी आणि त्याची पत्नी दोघेही आनंदाने देवाची सेवा करत असत. नरहरी सतत ओम नमः शिवायचा जप करत असत. त्यांची सेवा आणि उपासना पाहून प्रभावित होऊन अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले. ते पंढरपुरात खूप प्रसिद्ध झाले. नरहरी लोकांना सांगत असत की आम्ही सोनार आहोत. शिवनामाचे सोने चोरण्याचा आमचा धंदा पिढ्यानपिढ्या सुरू आहे आणि या नावापुढे जगातील सर्व वैभव फिके वाटते. नरहरी कधीच विठ्ठलाच्या मंदिरात गेला नाही. इतर देव हे भ्रम आहेत हे तो सर्वांना सांगत असे.
जर रामच देव असेल तर त्याला शिवाचा आश्रय घेण्याची काय गरज होती? भक्त पुंडलिक ज्यांच्यामुळे पंढरपुरात विठ्ठल विराजमान आहे, तोही विठ्ठलाची आराधना करण्यापूर्वी शिवाची पूजा करत असत. त्याचे भक्त त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असत की देव एकच आहे आणि फरक फक्त त्यांच्या नावात आहे. पण नरहरीला हे पटत नव्हते. भगवान शिव आणि श्रीकृष्ण हे एकच आहेत. एके दिवशी भगवान शिव आणि भगवान विठ्ठल म्हणजेच श्रीकृष्णाला वाटले की नरहरीला याची जाणीव करून द्यावी आणि त्याची परीक्षा घ्यावी. नरहरी प्रत्येक काम भगवान शंकराच्या परवानगीनेच करत असत. एके दिवशी एक श्रीमंत सावकार त्याच्या दुकानात आला. नरहरीने त्याचे स्वागत केले आणि म्हणाले, शेठजी, तुम्ही कसे आलात? सावकार म्हणाला, आम्हाला रत्न नावाचा मुलगा झाला आहे. नरहरी म्हणाला, हे भगवान शिवाच्या कृपेने झाले आहे. त्यावर सावकार म्हणाला, नाही नाही, हे भगवान विठ्ठलाची म्हणजेच श्रीकृष्णजींची कृपा आहे. आम्ही भगवान पांडुरंगाला सांगितले होते की आमच्या घरी मुलगा झाला तर त्याला आम्ही त्याच्यासाठी सोन्याचा कंबरपट्टा बनवू. आता मुलगा झाला म्हणून मला देवासाठी सोन्याचा कंबरपट्टा बनवायचा आहे. नरहरी म्हणाले, बरे झाले. पंढरपुरात इतर अनेक सोनार आहेत. कमरेचा पट्टा कोणीही बनवून तुम्हाला देऊ शकतो. सावकाराने विचारले, नरहरीजी, तुम्ही का बनवून देत नाही? तुम्ही सर्व दागिन्यांमध्ये पारंगत आहात आणि प्रसिद्ध सोनार आहात. हे ऐकूनच मी तुमच्याकडे आलो आहे. नरहरी म्हणाले, आम्ही हे करू शकणार नाही, कारण आपण भगवान विठ्ठलाचे भक्त आहात. त्यावर सावकार म्हणाला, आपण सर्व भगवान शिवाला एकच मानतो. मग विठ्ठल हे सुद्धा शिवाचे स्वरूप आहे असे समजा. हरिहर एकच आहे. नरहरीजी म्हणाले, तुम्हाला वाटत असेल, पण मला असं नाही वाटत. सावकाराने त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण नरहरीजींनी मान्य केले नाही. शेवटी सावकार म्हणाला, तुम्ही पंढरपुरात अत्यंत कुशल कारागीर म्हणून प्रसिद्ध आहात आणि हा दागिना तुमच्या हाताने बनवावा अशी माझी इच्छा होती आणि म्हणून मी तुम्हाला ते बनवायला सांगितलं आहे. नरहरीजींनी त्यांना सांगितलं की ते शिवमंदिर सोडून इतर कोणत्याही मंदिरात जात नाही, त्यामुळे त्यांना विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन मूर्तीच्या कमरेचे माप घेता येणार नाही. आणि त्याच क्षणी सावकाराला एक कल्पना सुचली आणि म्हणाला, ठीक आहे, मी भगवान विठ्ठलाच्या कमरेचे माप आणतो, त्याच मापाचा कंबरपट्टा तुम्ही बनवा. सावकारांचा एवढा आग्रह आणि इच्छेला मान देऊन नरहरीने शेवटी दागिने बनवण्याचे काम घेतले. सावकार म्हणाले, एकादशी दोन दिवसांनी आहे आणि त्या दिवशी सकाळपर्यंत दागिने तयार ठेवा. मी ताबडतोब परमेश्वराच्या कमरेचे माप आणून देतो.
प्रभूच्या कमरेचे माप आणल्यानंतर नरहरी सोनाराने दागिने बनवण्याचे काम सुरू केले. नरहरीजींनी रत्नांनी जडलेला अतिशय सुंदर कमरेचा पट्टा बनवला आणि तयार केला. एकादशीच्या दिवशी सावकाराच्या घरी महापूजेची तयारी सुरू झाली. पितांबर परिधान करून सावकार चांदीच्या ताटात पूजा साहित्य व दागिने घेऊन सर्वांसह श्री विठ्ठल मंदिरात गेला आणि महापूजा आटोपल्यावर सावकाराने कमरेचा दागिना देवाला घालायला घेतला आणि पाहतो तर काय नवलच, तो कंबरपट्टा चार बोटांनी मोठा होत होता. सावकाराला थोडा राग आला, पण नरहरी सोनाराने हे जाणून बुजून केले असे त्यांना वाटले. मग त्याला पुन्हा वाटले की नरहरी हा शिवभक्त असू शकतो, पण तो ढोंगी किंवा कपटी नाही. सावकाराने आपल्या एका नोकराला कंबरपट्टा चार बोट कमी करून आणायला नरहरी सोनाराकडे पाठवले. नरहरीने सावकाराच्या नोकराला विचारले, काय झालं? सावकारांना दागिने आवडले नाही का? त्यावर नोकर म्हणाला, नाही नाही, दागिने तर उत्तम आहे, पण चार बोट मोठे होत आहेत, तेवढे चार बोट माप कमी करा. नरहरीजींना आश्चर्य वाटले, तरीही त्यांनी चार बोट कमी केले आणि नोकराने कमरेचा पट्टा घेऊन सावकाराला दिला. सावकाराने पुन्हा तो कमरेचा पट्टा भगवान पांडुरंगाच्या कमरेला बांधायला सुरुवात केल्यावर काय नवल, आता तो कमरेचा पट्टा चार बोटांनी कमी पडला. आता सावकार स्वतः नरहरी सोनाराच्या दुकानात आले. सावकाराला पितांबर घालून येताना पाहून नरहरी म्हणाले, शेठजी, पूजा सोडून इथे कसे काय आलात? सावकार म्हणाला, काय सांगू आता, हा कमरेचा पट्टा चार बोटाने कमी पडत आहे. नरहरी म्हणाले, भगवान शिवाला साक्षी ठेवून मी सांगतो की मी दागिने केलेल्या मापानुसार बनवले आहेत. सावकारही म्हणाला, मी पण भगवान पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो की आधी दागिने चार बोट जास्त आणि आता चार बोट कमी झाले आहेत. बघा, मला वाटतं तुमची प्रतिमा कलंकित होऊ नये म्हणून तुम्ही स्वतः मंदिरात येऊन कंबरपट्टा व्यवस्थित बांधावा. हे ऐकून नरहरी म्हणाले, हे बघा सेठजी, माझ्या निर्णयाप्रमाणे मी शिवमंदिर सोडून दुसऱ्या कोणत्याही देवाच्या मंदिरात जात नाही आणि दुसऱ्या देवाचे रूपही पाहत नाही. पण तरीही नरहरीच्या व्यवसायाचा प्रश्न होता आणि म्हणून नरहरी विठ्ठल मंदिरात जायला तयार झाला. परंतु त्याने सावकाराला सांगितले की मी मंदिरात येतो, पण आधी माझ्या डोळ्यावर पट्टी बांधावी, मी नंतरच कमरेचा पट्टा लावून देतो. आणि दोघेही देवाच्या मंदिरात पोहोचले आणि नरहरी सोनाराने माप घेण्यासाठी देवाच्या कमरेवर हात ठेवला.
मूर्तीला स्पर्श करताच त्यांना अनोखा अनुभव आला. विठ्ठलजींच्या कमरेवर हात ठेवताच त्यांना वाटले की ही वाघाची कातडी आहे, जे भगवान शिव धारण करतात. आणि थरथरत्या हाताने त्यांनी परमेश्वराच्या इतर अंगांना स्पर्श केला. आश्चर्य! त्यांना एका देवाच्या हातात डमरू आणि दुसऱ्या हातात त्रिशूल वाटले. त्याने मूर्तीच्या मानेकडे हात वळवला तेव्हा त्याला गळ्यात साप असल्याचा भास झाला. नरहरी म्हणाले, ही तर विठ्ठलाची मूर्ती नाही, ही शिवशंकरासारखी दिसते. अहो, मी व्यर्थ डोळ्यावर पट्टी बांधली आहे. माझा प्रिय देव माझ्यासमोर उभा आहे. आणि म्हणून त्याने पटकन डोळ्याची पट्टी काढली. पण समोर भगवान विठ्ठल दिसले. त्यांना काही समजत नव्हते. त्यानंतर त्यांनी डोळ्यांवर पुन्हा पट्टी बांधली आणि कमरेला पट्टा बांधायला सुरुवात केली. पण पुन्हा त्यांना वाघाचे कातडे, कमंडलू, त्रिशूल, नाग यांचा स्पर्श झाला. डोळ्याची पट्टी उघडली तर पुन्हा पांडुरंग विठ्ठलाचे दर्शन आणि डोळ्यावर पट्टी बांधली तर शिवाचा स्पर्श. अचानक त्यांच्या लक्षात आले की हरिहर एकच आहे. जसे विविध सोन्याचे दागिने बनवतात त्याप्रमाणे त्यांना विविध नावे असतात, पण सोने एकच आहे. त्याचप्रमाणे देवही एकच आहे. आणि त्याचवेळी नरहरी सोनाराला साक्षात्कार झाला आणि त्यांनी भगवान विठ्ठलाचे पाय धरले. त्यांचा सगळा अहंकार चकनाचूर झाला. त्यांनी श्री विठ्ठलामध्ये शिव आणि शिवामध्ये विठ्ठल भगवान दिसू लागले. नरहरी सोनार यांनी भगवंताची क्षमा मागितली आणि म्हणाले, हे देवा, तुझ्या कृपेने माझ्या मनातील अंधार कायमचा दूर झाला आहे. आणि नंतर नरहरी सोनार महान विठ्ठल भक्त संत झाले. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.